वर्षाच्या कालावधीमध्ये आजणीदा आज पडले त्यांनी सर्वसामान्य समाजाकरता ते योगदान दिलेलं आहे अनेक योजनांच्या माध्यमातून त्या योजनेचा लाभ निश्चितपणाने या निवडणुकीच्या निमित्तानं महायुतीच्या पदरी पडलेला आहे असं म्हटलं ते काही आणि जे काम महाराष्ट्रामध्ये लाडकी बहिणीच्या माध्यमातून उभं केलेलं आहे मला असं वाटतं की सगळ्या लाडक्या बहिणीने या भावांना आशीर्वाद दिलेला आहे त्याचा परिणाम संपूर्ण शहरामध्ये नाही तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपल्याला दिसून येत आहे आणि हे गौरवी यश मिळाल्यानंतर असं वाटतंय की आघाडी नक्की कुठं होती आणि कशा पद्धतीने काम करत होती हे नक्की हे विरोधी पक्षनेता देखील आता महायुतीचाच होईल असं मला वाटतंय एकंदर वातावरण पाहिलं तर महाराष्ट्रातील जनतेने महायुतीला खूप चांगला कौल दिलेला आहे आणि पुढची पाच वर्ष महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी प्राप्त दादाच कामच पस्तीस ते चाळीस वर्षी पाहुणे त्यांना माहिती केव्हा रोजच्या अडचणीला तास देण्याचं काम मदत करण्याचं काम दादा करतात सर्वसामान्य मार्गाने माहिती मदत करण्याचं काम दादा करतात सर्वसामान्य माणसाला माहिती होतं आणि त्या मतदारांनी अतिशय चांगला गोल दादा कसब्यामध्ये परिवर्तन आम्हाला करायचंच होतं कारण की वाचाळ वीराला कुठेतरी एक झडा शिकवण्याचं काम आम्ही या ठिकाणी केलेलं आहे आणि काहीतरी बोलायचं आणि काहीतरी करायचं आमदार म्हणून आपण काय कुठल्या कॅटेगरीमध्ये वागतो हे देखील त्याला समजत नाही तर त्याला त्याची लायकी आम्ही दाखवून दिलेली आहे कार्यकर्ते काय म्हणते मी सांगू शकत नाही ते आता दादा ठरवतील काय करायचं ते परंतु कुठल्या अटी शर्तीवरती मी काम केलं नाही तर महायुती म्हणून काम केलं आणि दादाचा सच्चा कार्यकर्ता म्हणून मी काम केलेलं आहे आणि या ठिकाणी सर्व समाजाच्या लोकांनी महायुतीला न्याय देण्याचं काम या ठिकाणी केलं